सांगतो, कोपरगावातल्या नशा पाणी करणार सगळ्यांनी, जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली ना आमच्या जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्याची जर कोणी हिंमत केली, जसे आज बाटल्या फोडल्या तसे डोके फोडू आम्ही त्यांचे.
या अशा बाटल्या फोडल्या देतील. जशा बाटल्या फोडल्या ना तसं पिणाऱ्याला पण असंच फोडणार. हा, त्यांचे असे घन्नाने डोके फोडू. हा,
काय कारण नेमकं हे तोडायचं?
हे असे भांगार बाकडे का? हे भांगार बाकडे. हा, हे इथं लहान सहान पोर येतात, इकडे जागा नाही अजिबात. बाबा, हे भिंत पडेल, हे इथे हे पडेल. आज हे तोडलं, उद्या हा दांडा घेऊन ये ना, हा दांडा नगरपालिकेतील.
अहिल्यानगर जिल्ह्यातील kopargaon शहरातील गोदातीरी असलेल्या स्वराज्याच्या राजमाता जिजाऊ उद्यानाची अतिशय दुरावस्था झाली असून या उद्यानाची संरक्षण भिंत ठिकठिकाणी पडल्याने उद्यानात मोकाट जनावरांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचबरोबर उद्यानाच्या लगत राहणाऱ्या नागरिकांनी अनेक वस्तू, पलंग, पाण्याच्या टाक्या उद्यानात ठेवलेल्या असून अनेकांनी पाळीव शेळ्याही उद्यानात बांधून ठेवल्याचे चित्र आहे. सदर उद्यानात मोठ्या प्रमाणात विविध कंपन्यांच्या दारूच्या रिकाम्या बाटल्याचा साठा आढळून आल्याने हे उद्यान तळीरामांचा अड्डा बनल्याचे चित्र आहे. या उद्यानात असलेल्या खेळण्या व जिमचे साहित्य तुटलेल्या व मोडलेल्या अवस्थेत शेवटची घटका मोजत असून सदर उद्यानात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे हे उद्यान नावालाच उद्यान आहे की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. सदर उद्यानाच्या दुरावस्थेबाबत सर्वधर्मीय सर्वपक्षीय नागरिकांनी आज उद्यानाची पाहणी करत नगरपालिका प्रशासनाबाबत तीव्र संताप व्यक्त करत निषेध आंदोलन केले आहे. यावेळी नागरिकांनी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक घालून नगरपालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. सदर उद्यानाची वीस मे पर्यंत दुरुस्ती होऊन ते सुस्थितीत न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी सर्वधर्मीय सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी अनेक मागण्या नागरिकांनी उद्यानाबाबत पालिकेकडे केल्या आहेत. दरम्यान यावेळी कुजलेले लोखंडे व दारूच्या बाटल्यांवर घणाने घाव घालत संताप व्यक्त करण्यात येऊन पालिका प्रशासनाचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. या ठिकाणी नशापान करणाऱ्या तळीरामांनाही गंभीर इशारा देण्यात आला आहे. आता यावर नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, kopargaon.
गावातल्या नशा पाणी करणार सगळ्यांनी, जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली ना आमच्या जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्याची जर कोणी हिंमत केली, जसे आज बाटल्या फोडल्या तसे डोके फोडू आम्ही त्यांचे.
या अशा बाटल्या फोडल्या देतील.
लागन लागन ते
बस बस बस, अनिल भाऊ उचलून घेईल ते.
जशा या बाटल्या फोडल्या ना तसं पिणाऱ्याला पण असंच फोडणार.
डोके फोडू त्यांचे.
हा, त्यांचे असे घन्नाने डोके फोडू. हा, हे काय इथे काय समजले हे?
आणि अण्णा, रात्री चार जण इथं दारू प्यायला बसेल होते, चार जण रात्री.
हा,
राष्ट्रमाता आहे आमच्या त्या जिजामाता.
हे राष्ट्रमाता जिजाऊंचा इथं स्मारक आहे इथं. जर का इथं नंगा नाच केला ना, दारूच्या बाटल्या, या दारूच्या बाटल्या जशा फोडल्या ना तसं त्यांना पण फोडणार आम्ही. हा, जे काय होईल ते पाहून घेऊ आम्ही. हा,
ते पहिलं सडलेलं काढा पहिलं, हे पाहून घ्या एकदा. ते ब्लॉकवर
काय कारण नेमकं आहे तोडायचं?
हे असे भांगार बाकडे का? हे भांगार बाकडे. हा, हे इथं लहान सहान पोर येतात, इकडे जागा नाही अजिबात. बा हे भिंत पडेल, हे इथे हे पडेल. आज हे तोडलं, उद्या हा दांडा घेऊन येणार, हा दांडा नगरपालिकेतील, ध्यानात ठेवा. हा, कारण हे इतका भ्रष्टाचार चालू आहे इथं नगरपालिकेत, हा कुठेतरी थांबला पाहिजे. इथं पन्नास लाख रुपये दिलेले आहे भिंतीसाठी बांधायसाठी, तरी अजून हे का होईना. हे लवकर झालं तर ठीक आहे, तिथे दोन दिवसानंतर हा हातोडा घेऊन ये ना नगरपालिकेत येणार आहे मी. एक काच सोडतो, एक काच सुद्धा ठेवणार नाही, एक काच. जे काय होईल ते मी पाहून घेईन. गुन्हा दाखल करायचा बिनधास्त करा, मी जेलमध्ये बसायला तयार आहे, मी घाबरणार नाही. जे काय होईल ते मी पाहून घेईन. हे बा, हे सडेल बाकडे पाहिले का पत्रकार साहेब? हे सडेल बाकडे, त्याच्यावर लहान लहान पोरं इथे येऊन बसतात. उद्या यांना काही इजा झाली मग काय करायचं? हा,
कंपाऊंडच्या आतमध्ये हे सगळं जे सामान टाकलेलं आहे ते लोकांनी तोडून टाकलेलं आहे. आज तुम्हाला आम्ही दांडा घेऊन बाकडं तोडलेलं दिसू राहिलं, ते भितडी तोडलेलं दिसलं. उद्या पुतळ्याची विटंबना झाली. आम्ही आतापर्यंत दोन ते तीन वेळा ते सिओला अर्ज दिलेले आहे सीसीटीव्ही साठी. राहुरीला विटंबना झाली, आता माग पुणतांब्याला विटंबना झाली. आपल्या kopargaon त बोर्ड फाडायचे प्रकार चालू राहतात, कायम चालू आहे. हे जर बोर्ड फाडायचे प्रकार जर पुतळ्याची विटंबना झाली, राष्ट्र राज राजमाता जिजाऊंचा पुतळा आहे तो.
मागच्या टायमाला नाही का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोर्ड फाडला होता, बॅनर फाडला होता.
हा,
हा, असे प्रकार जर घडत असेल kopargaon शहरामध्ये ते आम्ही कदापि खपून घेणार नाही.
पहिलं kopargaon शहरामध्ये सीसीटीव्हीचं नियोजन करा.
हा,
जे भुलटे भालटे म्हणतात आम्ही करतोय, करायला लावा. पहिलं त्याचं टेंडर काढा आणि मग हे बाकीचे कामं करा. पहिलं सीसीटीव्ही महत्वाचे. हे सगळ्या चोऱ्या माऱ्या, ते एवढं बोर चालू ना, बोरला पाणी आहे, ते बोर बंद करून ठेवलेलं आहे त्याचा.
अरे इथे बाकड्या पहा ना, बाकड्या ठेवा इकडे, पलंग बिलंग. अरे रात्रीचे काय तमाशे चालतं इथं? हा, येऊन पहा.
रात्रीचे पहा काय चाललं तमाशा इथं. हे बघ इकडं, हे बघ दारू काय अजून काय. आता काय सांगावं तुम्हाला, आम्हाला सांगायची लाज वाटती.
आज
हा
kopargaon शहरामध्ये सगळ्यात मोठं सुसज्ज आणि सु एकदम सुंदर असं झालं तर गार्डन होईल. नसेल नगरपालिकेला देखभाल करायची तर बीओटी तत्वावर द्या.
करायचं नाहीये ना, करायचं नाही, नुसते तमाशा घालायचे काम चाललेले.
हा.
हा तमाशा कुठं तरी थांबला पाहिजे. हा जर तमाशा थांबला नाही ना, यायला गाठ तुमची आमच्याशी.
सकल मा
हा.
सकल मराठा समाजाने दोन हजार एकोणावीस साली पूर्णकृती पुतळ्यासाठी निवेदन दिलं होतं. त्यावेळेला अनिल अनिल गायकवाड होते, विनय भगत होते, भरत बोमोरे होते, आम्ही ताडा होते. आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. दोन हजार एकोणावीस साली त्यांना ठराव मंजूर करून दिलेला पूर्णाकृती पुतळ्याचा. गेले सात वर्ष आले, अजून त्या पुतळ्याचं काहीच नाही. एकोणावीस पासून सहा वर्ष, आत्ता परत सहा जानेवारीला आपण परत निवेदन दिलेलं होतं. त्या टायमिंगला तुम्हीच पत्रकार मित्रांनो तुम्हीच बातमी लावली होती का ते पूर्णकृती पुतळ्याची प्रोसेस चालू आहे. सहा सहा वर्ष लागत आहे का पुतळ्याच्या पूर्णकृती प्रोसेसला?
आज आपल्या kopargaon शहरातील भूषण असलेलं राजमाता जिजाऊ उद्यान याची दुरवस्था बघण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय येथे जमलेलो आहोत. म्हणजे गावठाणातलं जवळपास पंचवीस हजार लोकसंख्या असलेलं हे एकमेव उद्यान आहे. kopargaonमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या जागा पडलेल्या असताना कुठं उद्यान झाले नाही, पण हे पूर्वीपासनं जेव्हा जेव्हापासनं नगरपालिकेची स्थापना झालेली आहे तेव्हापासनं हे उद्यान येथं आकर्षित असं उद्यान, म्हणजे आम्ही सुद्धा लहान असताना आम्ही आमचे घरचे आई वडील असू द्या त्यांच्यासोबत आम्ही इथं भेळ भेळीचे पुडे डबे वगैरे घेऊन आम्ही इथं खेळायचो, बागडायचो. अशा अवस्थेत आम्ही इथं मोठं झालेलो आहे. त्यावेळची जी अवस्था होती म्हणजे एक सुंदर सुंदर असणारं हे उद्यान आजची दुरवस्था पाहून आज मनाला खूप वाईट वाटलं. याला जबाबदार मी फक्त kopargaon नगरपालिका प्रशासन यांना मानतो. लवकरात लवकर त्यांनी या उद्याना उद्यानाची झालेली दुरवस्था तात्काळ दुरुस्ती करावी, नाहीतर आम्ही kopargaonमध्ये या विषयावर मोठं आंदोलन छेडू. तसेच kopargaonतले आपले जे खाऊगल्ली आपले पॉइंट आहे, समजा नाश्ता करता लोक संध्याकाळच्या वेळेला, तीच खाऊगल्ली जर इथं बनवली तर इथं kopargaonतले सगळे नाग-, नागरिक इथे येतील, उद्यानाचा आनंद घेतील. यावर पण नगरपालिकेने विचार करावा अशी मी नगरपालिकेला विनंती करतो. धन्यवाद.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांचं उद्यान kopargaon शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गोदा तटावर आहे. kopargaon शहरातील प्रत्येक नागरिक लहानपणापासून या उद्यानात आलाय. अतिशय सुंदर गवत असलेलं खूप छान छान खेळण्या त्या ठिकाणी होते. पण आज जर या उद्यानाची अवस्था बघितली, गेल्या पाच ते सहा वर्षापासून जे वॉल कंपाऊंड आहे बऱ्याच ठिकाणी पडलंय. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण ते फुटेज सर्वांनी घेतलेत. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
हे आपला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आज त्या ठिकाणी ते कंपाऊंड पडलं तर समोरचे जे नागरिक असतील त्या नागरिकांनी त्यांचे पलंग त्या ठिकाणी टाकले, त्यांच्या गाद्या त्या ठिकाणी वाळतात, कपडे वाळतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन या kopargaon शहरामधला नशापान करणारा तरुण त्या ठिकाणी येतो, त्या दारूच्या बाटल्या सुद्धा त्या ठिकाणी सापडल्या. या ठिकाणचा असलेला कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे इंजिनियर आणि सीओ साहेब, मी आपल्याला या ठिकाणी आजच्या या छोट्याशा संयमी आंदोलनाच्या हिशोबाने इशारा देतो. वीस तारखेपर्यंत आपण हे वॉल कंपाऊंड जे कुठलेही खाली एकही वीट न ठेवता, कुठलाही पिलर न बांधता तात्पुरत्या पद्धतीनं हे वॉल कंपाऊंड केलंय. साधा धक्का जरी लावला तरी ते वॉल कंपाऊंड पडतंय. येत्या वीस तारखेपर्यंत व्यवस्थित त्या ठिकाणी पिलर बांधून, भक्कम असं ते त्या ठिकाणी पिलर बांधून वॉल कंपाऊंड झालं पाहिजे. भविष्यात कुठलंही अतिक्रमण आमच्या या जिजाऊ माता उद्यानाच्या परिसरात होता कामा नये, कारण आज दारूच्या बाटल्या पिल्या जातात, उद्या नशा पाणी होऊन जर जिजामाताच्या स्मारकाचा अवमान झाला याची जबाबदारी घेणार कोण? कारण आजचीच परिस्थिती बघितली, आरोग्याचे अधिकारी त्या कर्मचाऱ्यावर ढकलतात. कर्मचारी म्हणतो मला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक साफसफाईसाठी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे, परत जिजाऊ उद्यान माझ्याकडे आहे. एक माणूस करणार काय काय? एक तर शरीराने तो माणूस असलेला कमकुवत, या ठिकाणी अनेक तरुण येतात, त्याला धमकावतात, तो त्यांना विरोध करू शकत नाही. मुख्य अधिकारी साहेबांना मी विनंती करतो, चांगल्या शरीराचा, धडधाकट शरीराचा तरुण या ठिकाणी वॉचमन होऊन पाहिजे. आणि उद्यानाचं काम झाल्या झाल्या यातल्या खेळण्या सगळ्या बदला, त्या गंजलेल्या आहेत, त्याच्यामुळं बाळगोपाळांना, वृद्धांना जखमा होऊ शकतात. या ठिकाणी लॉनची उभारणी केली पाहिजे. या ठिकाणी जे वॉल कंपाऊंड झाल्यानंतर या ठिकाणी चांगला वॉचमन ठेवल्यानंतर kopargaon शहरातील सर्वांसाठी, सर्व गटासाठी, महिला पुरुषांसाठी, सर्वांसाठी हे उद्यान खुलं केलं गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अटी नको आहेत. यासाठी चांगला वॉचमन ठेवणं, शेजारचा परिसर, वाढणे घाट, वाढणे घाटावर ज्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी कुंडे या घरातील दोघही जण चांगली त्या ठिकाणी व्यवस्था ठेवतात, स्वच्छता करतात, त्या ठिकाणी योगा प्राणायाम चालतात, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. पण योगा प्राणायाम संपल्यानंतर रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अनैतिक संबंध चालतात, विविध भागातून जोडपे येतात, गळ्यात हात टाकून चालतात, तर इतर महिलांना सुद्धा त्याची शरम वाटते, लाज वाटते. यासाठी पोलीस स्टेशननं आमचा इशारा समजावा, रोज एक पोलीस संध्याकाळी या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी पाहिजे. जिजामाता उद्यानचं काम त्वरित करावं, पेट्रोलिंगसाठी एक पोलीस त्या ठिकाणी असावा, आमची मागणी. आणि नशापान करणाऱ्या तरुणांना मी पुन्हा एकदा आव्हान करतो, जर कोणी मायकालाल परत जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्यासाठी आला, ज्या पद्धतीने आमचे kopargaonचे वसंत मोरे फेम, आमचे हे अनिल भाऊ गायकवाड आज त्यांनी दाखवलं, घरांनी त्यांनी त्या काचेच्या बाटल्या फोडल्यात, त्याच पद्धतीने नशापान करण्याचे डोके त्याच घरांनी फोडल्याशिवाय मी राहणार नाही, हा इशारा समजा.
आमची धमकी समजा, कारण ही जिजामाता उद्यानासाठी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मुख्याधिकारी साहेब, तुमचा पुन्हा एकदा निषेध करतो. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यासाठी आलो, तुम्ही आला नाहीत. तुमच्या समोर कोण माणसं आले आम्हाला माहित नाही. कुठला ठेकेदार असेल, काही वाटाघाटी असेल, त्याच्याशी आम्हाला घेणं नाही. जिव्हाळ्याचा महत्वाचा विषय होता, आपण त्या ठिकाणी आला नाही. तुमचा मी एकदा जाहीर निषेध व्यक्त करतो. जे अधिकारी कर्मचारी आले ते एकामेकावर ढकलत होते. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण फुटेज घेतलेत, तुमचा पण मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पण आता इथून पुढे आम्ही सगळे कोपरगावकर खपवून घेणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर काम चालू करावं, पेट्रोलिंगसाठी इथं पोलीस द्यावा, अशा सर्व कोपरगावकरांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो आणि इशारा सुद्धा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.